पाच काष्ट्याचं धोतर घालावं वारकऱ्यानं. धोतरच घालायची अडचण आली म्हणा. बरं आहे पॅन्टी तर घालतात, पण पांढऱ्या घालतात हे बरं आहे. काही काही गावात काळ्या पॅन्टीवर खुशाल उभा टाकतात माणसं. धोतर घातलं पाहिजे वारकऱ्यानं. ऐका, पण धोतर घालण्यातला फरक असा, पंचकाष्टी धोतर असा वारकऱ्याचं. गाठ मारायची नाही कधी धोतराला गाठ. पिळ्याचं धोतर घाला वारकऱ्यानं. पिळ्याचं पिळ्याचं धोतर घातलं तरच पंचकाष्टी धोतर होते. गाठ मारली की चारच काष्टी होतात. पंचकाष्टी सांगू तुम्हाला, घालणार नाही तुम्ही, पण उगा ऐकून ठेवा की. ऐका <laughs> इकडे बघा, डावा पदर उजवीकडे खवतो, उजव्या कमरे, उजवीकडला डाव्या कमरेला, या दोन्हीचा पीळ मारतो. हे झाले दोन काष्टे. गाठ मारल्यावर एकच काष्टा होते. पिळ्याचे दोन काष्टे. मागचा काष्टा निर्या खाऊन मागं खवतो, हा झाला तिसरा काष्टा. पहिल्यांदा पुढची चाळ खवतो, हा झाला चौथा काष्टा. आणि उरलेली चाळ पुन्हा वरी खवतो, हा झाला पाचवा काष्टा. फक्त फरक एवढाच, वारकऱ्याचं धोतर येगळं आणि बामणाचं धोतर येगळं.